Star news marathi, नवे पाऊल नवी दिशा.
माझा जरी फोन आला तरी अजिबात ऐकू नका, आमदार सुहास बाबर यांचा स्वकीयांसह परकीयांनाही इशारा. वैभव पाटील ही झाले आक्रमक.
SS communication द्वारा संचलित the mobile space घेऊन येत आहे धमाका ऑफर्स. आयफोनसह सर्व प्रकारच्या नामवंत कंपन्यांचे अँड्रॉइड फोन खरेदी करा आणि प्रत्येक मोबाईल खरेदीवर मिळवा हमखास भेटवस्तू आणि सोबत मिळवा 2 वर्षांची वॉरंटी. एवढंच नव्हे तर ब्रँडेड मोबाईलवर 30% डिस्काउंट, ॲक्सेसरीजवर तब्बल 70% मोठा डिस्काउंट. शिवाय आमच्याकडे अत्याधुनिक पद्धतीनं मोबाईल दुरुस्ती देखील उपलब्ध. या धमाकेदार ऑफरचा लाभ घेण्यासाठी the mobile space या शोरूमला आजच भेट द्या. तुम्हाला सोने खरेदी करायचं आहे तर मग चला विट्याच्या ओम ज्वेलर्समध्ये. विट्यातील प्रथम सोन्याचे 100% BIS 916 hallmark jewellery showroom, HUID प्रमाणित सर्व दागिने, ग्राहकांसाठी सुवर्ण संच योजनाही सुरू. तर मग एक वेळ अवश्य भेट द्या. आमचा पत्ता ओम ज्वेलर्स, सराफ पेठ, बँक ऑफ महाराष्ट्र समोर विटा. श्री भगवान ढमाले गार्डीकर, डॉक्टर विशाल शिंदे मोराळे.
खरं तर विटा शहरात नशेचं इंजेक्शन, अंमली पदार्थ, गांजा तसेच सध्या गाजत असलेले MD drugs व खाजगी सावकारी प्रकरण चांगलंच चर्चेत आलंय. या अवैध धंद्यावरून सत्ताधारी व विरोधी गटात आरोप प्रत्यारोपांच्या फैरी झडू लागल्या. प्रत्येक विषयावरून दोन्ही गटात राजकारण केलं जात आहे. मात्र या सर्व गोष्टींना आळा कधी बसणार आणि कसा हा प्रश्न या निमित्तानं उपस्थित होतोय. पोलीस प्रशासन केवळ एखादी गोष्ट चर्चेत आली की मगच कारवाईचा बडगा उगारतं, मात्र यापूर्वी त्यांना या गोष्टी दिसत नाहीत का, असाही सवाल सर्वसामान्य लोक उपस्थित करतात. काही दिवसांपासून विटा शहरात सुरू असलेले हे अवैध धंदे आणि घडत असलेल्या वेगवेगळ्या घटना यामुळे अनेक जण त्रस्त आहेत. त्या बंद झाल्या पाहिजेत अशी सर्वांची अपेक्षा आहे. मात्र यामध्ये काही राजकारणी लोक असल्याचं बोललं जातंय. वैभव पाटील यांनी पत्रकार परिषद घेऊन आमदार सुहास बाबर यांच्यावर टीकास्त्र सोडलं, तर दुसरीकडं आमदार सुहास बाबर यांनीही त्याला प्रत्युत्तर दिलं. मात्र हे नुसते आरोप प्रत्यारोप करून प्रश्न सुटणार नाहीत, तर यावर कठोर उपाययोजना होणं गरजेचं आहे. विटा शहरासह तालुक्यातील अनेक प्रश्न उपस्थित होत असताना राजकीय लोक त्यांचं भांडवल करून राजकारण करतात, मात्र यात पुढील पिढी बर्बाद होणार आहे. आमदार सुहास बाबर यांना याबाबत विचारलं असता त्यांनी या प्रश्नावर माझा जरी फोन आला तरी अजिबात ऐकू नका अशी भूमिका घेत स्वकीयांसह परकीयांनाही इशारा दिला.
गेल्या 2 महिन्यापासून आपण काही ठिकाणच्या घटना ऐकतोय, तर माझा तुम्हाला शब्द आहे की ह्या सगळ्या ड्रग्सच्या प्रकरणामध्ये जर आपल्या विट्यातल्या लोकांचं कनेक्शन असेल तर ते उघडच करावं लागेल, ह्या सगळ्या लोकांना त्यांच्यापर्यंत पोहोचावं लागेल. ह्या ड्रग्स प्रकरणाचा इतर अवैध व्यवसायांचा कोण आका आहे, त्या आकाचा आका कोण आहे हे सुद्धा शोधून घेण्याची जबाबदारी प्रशासनाला आम्ही LCBला पण सांगणार आहे आणि SP साहेबांना पण विनंती करणार आहे. हे आका बोका एकही माणूस यातला राहणार नाही, हे सगळे त्या रेकॉर्डवरती आणले जातील. खाजगी सावकार बाबतीत सुद्धा आम्ही स्ट्रिक्ट धोरण धरा म्हणून सांगितलंय, मग तो कुठल्याही पार्टीचा असू द्या.
खाजगी सावकारच्या बाबतीत तर अत्यंत स्ट्रिक्ट सांगितले की तुम्हाला कुणाचाही फोन आला, माझा जरी फोन आला तर ऐकू नका म्हणून सांगितलं. खाजगी सावकारीमध्ये काय लोक पिसतील, काय लोकांचा असेल, त्या सगळ्यांच्यापर्यंत मुलींच्या संरक्षणासाठी जेवढे जेवढे कॉलेजेस आहेत त्या सगळ्यांच्या वरती नजर ठेवण्याची जबाबदारी आम्ही काल PI DYS आम्ही एकत्रित बसलो होतो, त्या सगळ्यांना सूचना दिली की अत्यंत कठोर कारवाई करून त्याच्यावरती मार्ग काढला पाहिजे.
या विट्यात होणाऱ्या अंमली पदार्थांची हद्दपार होणार का?
100% करावं लागेल ना, नाहीतर काय होईल, जर कोण घाबरून करणार नसेल तर मी घाबरणारातला अजिबात नाही. त्याच्यासाठी मी तुम्हाला मगाच सांगितले, मला वाटेल ती किंमत मोजावं लागलं चालेल, पण अंमली पदार्थ, त्याचे व्यवसाय, त्याची तस्करी, तस्करी करणारे लोक हे सगळे या विटातून हद्दपार केले जाते.
त्यामुळे इथून पुढं आता सर्वच राजकीय लोकांनी अशा गोष्टींना थारा न देता त्याचा बंदोबस्त केला पाहिजे, अन्यथा इथून पुढचे दिवस आपल्याला न बघण्यासारखेच येतील एवढं मात्र नक्की. Star news मराठीसाठी चंद्रकांत जाधव, विटा.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star news Marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.